नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला सॉरी बोलतो मी, 2 दिवस व्हिडिओ येऊ शकला नाही काय कारणास्तव. म्हणजे माझा मोबाईलचा थोडा प्रॉब्लेम झाला होता आणि त्यामुळे मोबाईल रिपेरिंगला टाकला होता आणि शूटिंग घेण्यासाठी माझ्याकडे दुसरा मोबाईल पण नव्हता, त्यामुळे कुठं जाऊ शकलो नाही, शूटिंग घेऊ शकलो नाही. आणि आजच मोबाईल भेटला माझ्या हातात, दुपारनंतर तोही भेटला. त्यामुळे आज पण कोणता व्हिडिओ कुठल्या पर्यटन स्थळाचा किंवा कुठल्या मंदिराचा असा नाही आहे. आज असंच मी व्हिडिओ केला आहे, म्हणजे तुम्हाला सॉरी बोलण्यासाठी 2 दिवस व्हिडिओ येऊ शकला नाही त्यामुळे. तर आज असाच व्हिडिओ आहे आपला, दुसरा काय नाही. आणि मित्रांनो, खरंच खूप खूप आभार तुमचे, तुम्ही खूप सपोर्ट करताय मला आणि तुमच्या सपोर्टमुळेच आज 500 सबस्क्रायबर झालेत, 520. म्हणजे 520 हे जास्त नाही आहेत, पण हे आमच्या छोट्या चॅनलवाल्यांना खूप आहेत मित्रांनो. हे मोठ्या चॅनलवाल्यांचे काय एका एका दिवसात पण 500-500 वाढत असतात, पण आम्हाला म्हणजेच छोट्या चॅनलवाल्यांना 500 म्हणजे खूप झाले. कारण माझे एकेकाळी फक्त 50-60 होते, ते पण मी स्वतः केले होते, इकडनं तिकडनं कुणाचा मोबाईल घेऊन मित्राला करायला सांगून असे. तर तिथनं पुढे जे 60-70च्या पुढचे जे आहेत ते मित्रांनो तुम्ही केलेले आहेत, म्हणजे स्वतःहून झालेले आहेत. त्यामुळे तुमचे खरंच खूप खूप आभार आणि असाच सपोर्ट राहू द्या. आणि प्लीज होईल तेवढे जास्तीत जास्त सबस्क्रायबर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत जावा. एडिटिंग अजून म्हणावं तसं प्रॉपर जमत नाही आहे, पण मी शिकतोय, पहिल्यापेक्षा थोडं थोडं चांगलं करत यायला लागलो आहे आणि शिकायला लागलो आहे. नक्कीच तुम्हाला चांगले व्हिडिओ दाखवण्याचा मी प्रयत्न करत जाईन, चांगली चांगली ठिकाणं दाखवायचा मी प्रयत्न करत जाईन. फक्त तुम्ही सपोर्ट करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आणि मित्रांनो, आता इथे रत्नागिरीजवळ, रत्नागिरीच्या आसपास कोणते पर्यटन स्थळं किंवा मंदिरं किंवा ऐतिहासिक स्थळं अशी कोणती असतील तर प्लीज कमेंटमध्ये मला सांगा कोणते आहेत ते, त्या आपण स्थळांचा पण शूटिंग घेऊया आणि व्हिडिओ आपण यूट्यूबवर अपलोड करायचा प्रयत्न करूया. तर प्लीज कोणती नवीन स्थळं असतील जे मला माहीत नाही ती सांगा, आपण तिथे नक्कीच जाऊन व्हिडिओ करू. तर कारण मित्रांनो, मला जेवढी माहिती होते तेवढी मी स्थळं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता मी रत्नागिरीच्या जवळच आहे, तर मला अजून तुमच्याकडनं बघायला आवडेल, म्हणजे तुम्ही मला अजून स्थळं सुचवा, तिथे आपण जाऊ, व्हिडिओ करू आणि तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. मला माहीत नाही असं कोणतं स्थळ असेल तर प्लीज कमेंटमध्ये सुचवा तुम्ही.
तर रत्नागिरीजवळची स्थळं आम्ही आता दाखवायचं ठरवलं आहे, म्हणजे आम्ही इथं आहोत तर रत्नागिरीजवळची सगळी ठिकाणं आता करायची आहेत आपल्याला. तर कोणती स्थळं राहिली असतील, कोणती ठिकाणं राहिली असतील तर प्लीज कमेंटमध्ये सांगा, आपण तिथला व्हिडिओ नक्कीच करणार आहोत. तर असा होता मित्रांनो आजचा आपला व्लॉग. तर चला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे, सबस्क्रायबर वाढू दे. चला मित्रांनो, बाय, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.